महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat नगरपरिषद नवीन पाणी योजना संदर्भात माजी नगरसेवक ॲड. संकेत भासे यांनी घेतली आढावा बैठक. कर्जत नगर परिषद नागरिकांच्या सहकार्याने शहराच्या विकासासाठी कटिबद्ध, ॲडव्होकेट संकेत भासे. आज दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता कर्जत नगर परिषद मुख्याधिकारी श्री वैभव गारवे यांच्या दालनात त्यांच्या समवेत कर्जत शहरातील पाणी योजनेच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी माजी नगरसेवक श्री संकेतजी भासे यांच्या समवेत विशेष आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत कर्जत शहरातील पाणी योजनेसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. या दरम्यान कर्जतकरांनी पाणी प्रश्नांच्या संदर्भात सूचना मांडल्या, तसेच पाणी योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मुद्द्यांवर चर्चा झाली. या चर्चेत मुख्याधिकारी श्री वैभव गारवे यांच्यासह श्री प्रवीण गांगल, श्री रमाकांत जाधव, श्री सुदेश देवधरे, श्री प्रसाद डेरवणकर, श्री मोहन भोईर, श्री सुदेश देवघरे, श्री वैभव सुरवकर, श्री दिनेश कडू, श्री विजय बडेकर, दिलीप बोराडे, शशांक शेट्टी, राकेश शेट्टी, अमोघ कुलकर्णी, दास्ताने काका, पंकज पाटील, विकास चित्ते, श्री मोहन पाठक तसेच कर्जत शहरातील महिलांनी सहभाग घेतला. आढावा बैठकीनंतर मुख्याधिकारी श्री वैभव गारवे, माजी नगरसेवक श्री संकेत भासे, श्री रमाकांत जाधव, शशांक शेट्टी, राहुल गायकवाड यांनी दहिवली येथील आंबेडकर नगरमध्ये जुन्या पाण्याच्या टाकीची पाहणी केली. भविष्यात या ठिकाणी नवीन पाण्याची टाकी उभारता येईल का याचा अभ्यास करण्यात आला. मुख्याधिकारी श्री वैभव गारवे यांनी कर्जतकरांच्या पाणी समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. या आढावा बैठकीत पुढील महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला की कर्जत शहरातील शहर नागरिकांनी वेळोवेळी बैठक घेऊन शहरातील विविध योजनांची माहिती घ्यावी. या उपक्रमामुळे शहरातील समस्या कमी करण्यास मदत होईल. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.